आपल्याकडे कुलूप लावून चावी नाही चावी कुठं ठेवली का नाही काय माहिती खात्या घेतात पाहते बरं. चावी नाही ठेवली काय माणूस रे हा आता मी बाहेरच बसू का हे का माहिती झालं चावी असती घरात गेली असती ताण लागली मला कवायची पाणी प्यायचंय अजून पत्ता नाही यांचा था म्हणलं मी जाते चावी घेऊन तर नाही म्हणे मी घरीच आहे खाऊन बाई कोण दिसत आय पायल या ना इकडं
हा हो आला
अगं मी आले पण ते घराला कुलूप लागेल चावीच नाही माझं हा तू कुठं चालली होती
दरवाजा नाही उघडला चाबी घेऊन गेले का कुठं नाही इकडे आली होती काम आवरले आली बसायला
माझ्याकडे चालली होती का नाही सरबत केला असतं पण आता घर उघडं नाही पाय
मग चला माझ्या घरी करते सरबत तुम्हाला हा
काय घरी नको आता बैस जशी का आले तर येते नाही बी पण कुठे गेलं
चाबी दोन राहू द्यायच्या ना एक त्यां- तुमच्या संग एक त्यांच्या संग.
हा ते दोन कुलपात चावी घ्यावं लागते पाय मला नाही दोन चाव्याचं कुलूप म्हणजे एक त्यांच्याकडं एक माझ्याकडं
अं, एका हा हा ना आपल्या आपल्याजवळ राहते त्यांच्या त्यांच्याजवळ राहते मग
हा ना जाते असं बाहेर बसावं लागलं पाय मला.
हा ना पाणी पाजते का घेऊन येऊ
नको जाऊ दे बरं काय चाललं तू कोरडा बिरडा केला का नाही बाई, मला करायचंय पण गहू नाही ना नवे गहू
काय नाही नाही ना करायचं अजून आम्ही आणले बाई दोन पोते हा मग घेऊन जा तीन हजार पोत्यानं आणले ते दोन पोते आणले हा.
हा का मग मला दे ना पाच एक किलो हा का? मला काही नाही फक्त पाच किलो दे कोरडा करा फक्त
मग घेऊन जा ना रात्रीच ते दोन पोते घेऊन आले
लागलं ना मी तुला दोन चार कोरडा देईन
नका देऊ आपण दोघे संगच करू ना
मग तो पाच किलो टाक माय पाच किलो भिजत घालू आपण हा
चालेल ना पण ते कोरड्याची चिकाडचं मशीन नाही ना माझं
कोणी देईन आपण आणू ना कोणा
चालेल घालते मी घरी
आता काही टेन्शन पण नाही गहू भिजले का गिरणीमध्ये न्यायचे दळून आणायचे आणि माझ्याकडे हात सोऱ्या हात सोऱ्या घालायचे मस्त कोरड्या
लय चांगले गहू आहेत रात्री पाहिले मी त्याने आणले दोन पोते तर मी फोडून पाहिले गहू कसे पण लय लय छान गहू येतो पीक असा मस्त पडून का मोठं पीक बरोबर मग
हा का मग टाकू ना आपण पाच हा का बरोबर आहे बाई. मला गहू आणशील का दाखाला
आणते ना दाखवा तुम्हाला हा
हा मग थोड्या वेळानं काय कर जाऊ आपण नाही तर मग मी येईन काय घरी मग गहू पाहू
केलं होतं का नाही
हो हप्ता झाला आपल्याला बाटलाच गावात नाही हं?
हा नाही नाही आता आहे ना या दोघी जणांची चेन
नाही. चालेल, चालेल, चालेल.
एकदम भारी.
ए चाल मग चालते का
मी काय म्हणतो?
हा
हा चला मग
चाल मग जाऊ काय घरी आहे की नाही
लय भारी पद्धतीने
चला मग ये कोण आहे?
आहे का नाही कुणी घरी
हो कोणी आहे का
हा
काय आम्ही भाऊ
हा
काय म्हणते बोला कोण पाहिजे
ते आम्ही ना ते
हो हा हा
फुकाट बँकेचे मॅनेजर आहे
फुकट बँक
नाही नाही
हं, फुकाट बँकेचे मॅनेजर
म्हणजे
अहो, पहिल्यांदा ऐकलंय ना पहिल्यांदा ऐकलं म्हटलं
तीन महिन्यात आम्ही डबल करतो पैसे
नाही आता आता ते किंमत झाली आता महिने डबल आहे
महिन्यात केलं
हा का
हा तुम्ही काही गुंतवणूक करले का
हा हा नवीन जी आर आला हा
बसा मग खाली खाली बसा
नाही शेठ लोक कुठे खाली बसतात तुम्ही काय गुंतवणूक
आ- हे
नाही नाही
केली
काय हे अं, लावेल दरवाजा
हो शेठ जाऊ द्या.
हं?
बसा खाली आता आपण
बसा
अहो
हं?
आपल्याला आहे ना
आमची चावी नाही
हं.
जाऊ द्या बसा तुम्ही तुम्ही बसा
चाबी नाही घरात
बस नाही तुमचं कसं कसं आहे ते सांगा आधी.
आम्ही तुम्हाला समजून सांगतो बसा हो बसा हो.
हा. मी वर बसतो असतो ना
नाही नाही बसा तिथंच
नाही नाही वर नका बस खा खाली बसा
खाली बसतो का अहो का- आमचं असं आहे अं, पहिले आमची तीन महिन्यामध्ये स्कीम होती डबल
बरं कसं कसं आहे तुमचं हा
हा डबल पैसे करून देऊ
पैसे करून द्यायचे हा आत- आता ती स्कीम बंद झाली
तीन महिन्यात का हा
हम्म नवीन आली
आता आहे ना आता एक महिन्यात डबल होते तुम्ही एक लाख जर टाकले तुम्हाला एक महिन्यामध्ये आम्ही दोन लाख करून
हम्म
दोन लाख
देणार
तुमचा काय भरोसा तुम्ही जर पळून गेले मग?
नाही नाही बँक आहे ती.
हो असं कसं काय हा मग आ- हा मग कार्ड आहे आडीचे
नाही ग आता नाही जात कोण
बँक आहे ती हा
कार्ड आहे आमचे आम्ही फोन
हा का
हा मग
नंबर सुद्धा देतो काय अडचण नाही बा.
आणि फेक नंबर असा मग काय करायचं
ये बा ये बा हे आमचे एटीएम कार्ड सगळं
नाही नाही कार्ड आहे आमच्याकडे
पाहू दे
सगळं सगळं
हा सगळे हे बा
कार्ड पाहून द्या बँकेचं
हा हा.
हे कार्ड राहत्या आमचे आधार कार्ड बरोबरच राहत्या
हो
बाई.
उधार बँक
हं, हे बा आमचे फोटो घ्या लागलं ते एक एक हे बा
मग सगळं आहे त्यांचं प्रूफ
हा
हो
आहे ना
हा मग हा
तुम्हाला करायचं तर करा नाही तर आगर करू नका कारण कसं आम्ही ना इडा इडा एक जणाचं काम करायला आलतो ना म्हणलं मग यांचं
बरं कुठले तुम्ही
त्याने केलं का मग
हो करून घेतलं करून घेतलं खूप लोक करतात आम्हाला वेळच नाही हा, हा, आम्ही आमच्या गावचे हम्म.
कुठले तुम्ही तुमच्या गावचे
हम्म.
तुमचं गावचं
हा
हम्म, आम्ही महाजनपूरचे महाजनपूरचे
हा का
हम्म
हा
बर
ते बँक मध्ये काय पैसे
हा नाही ते ते कागदपत्र आहे
कागदपत्र पैसा आहे
बर बर तुम्ही काय काय डबल करता म्हणजे फक्त
तुम्ही माणसं ते डबल करू
हम्म
पैसे का मोबाईल का वाजता
नाही नाही
हा हा बाय आम्ही मोबाईल एक मोबाईल आणि दुसरा मोबाईल तो महिन्यात
हा
हा
तुम्ही दागिने जर दिले तर ते महिन्यामध्ये तुम्हाला दुप्पट दागिने होणार म्हणजे समजा तुम्ही एक तोळ्याचा असेल तुम्हाला एक महिन्यामध्ये दु- दु- दोन
हा.
दोन तोळे
तोळ्याचं होणार तुम्ही पैसे गुंतवणूक करा तुम्हाला लाखाचे दोन लाख भेटतील दहा लाखाचे वीस लाख भेटतील
हम्म. हम्म.
हा का
आणि ही स्कीम आहे ना आता मार्च एंड पोहत चालू आहे फक्त मार्च एंड
अरे बाप
हा
संपल्यानंतर मग स्कीम बंद होऊन जाणार
बंद होणार
हो बरं झालं लवकर आले मग तुम्ही
आजचा दिवस आहे बरं झालं
आमची बळजबरी नाही, तुम्हाला करायचं तर करा नाही तर करू नका
हा
अ, नाही करून पाहू ना मग आम्ही
कारण आम्हाला आहे ना आमचा आदेश आहे आमच्या शासनाचा का प्रत्येक घरोघरी जाऊन याची माहिती देणे
हा
अहो मी काय म्हणते आमच्याकडे ना फर्निचर लय मोठं ते डबल होईन का
अं, नाही फर्निचर नाही फर्निचर नाही हो,
नाही नाही फार नाही या जे उचल टाकीचे कामं नाही करते आम्ही
नाही
ते
हे आम्हाला ना
हा पण
लाकडाचं फर्निचर कसं काय डबल होईल
हलक्या हलक्यांना बँकेतच ठेवता आलं पाहिजे ना
हा हा
ते पैसा सोनं
हा हा हा
ती बँक
ना नाही फक्त
हा आता तुम्ही तेव्हाच माहिती नाही हे घर देऊ का म्हणजे घर का आमच्या बोकंडी घ्यायचं का फक्त पैसा चालन दागिने चालतील मोबाईल चालन
आमची भरून जाईल ना. हा त्याला तिजुरी आहे आमच्याकडे
हा का म्हणजे लहान लहान वस्तू लागत
हा तिजोरी हा कारण आम्हाला गाडी छोटी आहे ना
हा
आणि पैसे कितीपर्यंत टाकायचे
तुमची जवळ कॅपॅसिटी तुम्ही दहा लाख टाकू शकता पन्नास लाख टाकू शकता म्हणजे
हा
अरे बाप
कम से कम पन्नास हजाराच्या पुढे स्कीम आहे आमची.
हम्म हा
पन्नासच्या पुढेच टाकायचे आहे का काय का काही
पन्नासच्या आत नाही घेत. कारण आम्हाला परवडत नाही ना यायला पटायला
डाग एक तोळ्याच्या पुढंच लागतो हम्म
हा का ए तुझ्याकडे आहे काय पण
माझ्याकडे आहे बाई पण मानोरा बोलेल ना मला त्याला विचार
काय लय सांगायचं
तुझा नवरा उलटा खुश होईल
अरे एक महिन्यानं तोच म्हणशील का अजून टाकायचे ना
खुश होईल
हो तुम्हाला ते करायचं करण्याचं करू नका आमची काय बळजबरी नाही
हा
मग कानातले टाकले तर कानातले डबल होतील ना
हा
हा
मला ना टाकायचं होतं पे हे द्या का डबल करून
हा. हा काय नाही घेते आम्हाला काय
आम्ही जेवण करून येणार
म्हणजे आता हे दे- तीन तोळ्याचं आहे
तुम्हाला सात वेळाचं भेटेल हो
सहा तोळ्याचं बेटा
हा तीन तीन तोळ्याचं म्हणलं सहा तोळे
सात वेळा आरामशीर एक
हा का
आराम
महिन्यात ते सुद्धा डबल तुम्ही काही टाका
आणि हे कानातले ह्या मग घरातले मोठ सोनं होतं पण आता कुलूप लागेल आहे.
माझ्या घरी बी लय आहे
हा.
मग हो कुलूप तोडून घेते की
नाही तर पुरं डबल केलं असतं मी हो कुलूप नाक तोडू मा नवरा लय बेकार आहे जर
अ तोडू नका
हं.
हा
पाहिलं ना
त्यांच्याकडे एकच कुलूप आहे डबल कुलूप नाही
कुलूप लागलं तर आपण देऊ त्यांना नवं घेऊ
हा का एकच आहे?
त्यांच्याकडे एकच आहे कुलूप. हा.
पण मग एवढं द्या मला डबल आणि
माझे कानातले बी द्या.
चावी एकच आहे का तुमच्याकडे चावी एकच आहे का दोन चाव्या ठेवायच्या
हा? हा ना चावी एकच
चावी आपल्याकडे होती मॅडम एक
हा
मग तुम्ही घर पण उघडी धक्का लोकायचे
अं, नाही कोणत्याही कुलपाला चावी लागते आपली तसं काय नाही.
अबे, हे एवढं डबल दाखव ना
मास्टर चावी आहेत ना
अ, हे याचं नाव टिपून घे
हे तर हे पण हे मग एक चांदीचं आहे आणि हे कानातले
हा हं.
नाव टिपून घ्या त्यांचं
बरं
हा, हे कानातले मला डबल करून द्या हे करून द्या
हो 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 चालेल चालेल कि- किती असतो आम्हाला काय करतो तुमचं जीवन
मी तीन तोळे बर का
याच्यात याच्यात टाका ना खरंच डबल होईल ना
हो मग आम्ही का फसवले गेले का हो तुमचं विश्वास धरा आहे तुमचं तुमचं आम्हाला वेळ नाही
फसू नका पण नाही ना
ए
आम्हाला मोर व्हायची गर्दी लय जण फोन केले का लवकर
हा हा
मा एवढं डबल करावं लग्न आहे माझ्या बहिणीचं पुढच्या
या.
बरं आहे बा
महिन्यात मी लय मोठं सोनं घाल
होय कान मग कानातले आणि हातातलं कडे आहे बरं का
हे बा तुम्ही उद्या तिकडे स्टाम्प घेऊन या एक का हो?
हो
बँकेत हा
ये बा नाही ह्या फोन बी बदली करा हा लय
हो चालेल चालेल
हा हा
भंगार झाला आता आय फोन हा
हो या आयफोन आयफोन
हा
आयफोन four fifteen fifteen
हा हो तर एक महिन्यात भेटून जाईल काय
बरं
हा
आयफोन फिफ्टीन
हा
बरं मग आम्हाला घ्यायला यावं लागेल का तुम्ही आणून दे
हा, नाही आम्ही जाणून देऊ आम्ही घरपोच सेवा करतो
आम्ही आणून देऊ.
नाही नाही तुमचा तुमचा नंबर द्या आम्हाला पण आता आता फोन येते आता नंबर कुठून माझा फोन नाही ना
नेतोय घरून आणि आण- आणून जातो घरी अं, घ्या ना
बरं, द्या मी पाठ करते सांगा नंबर
सांगा
अं, घ्या सांगा नंबर सांगा माझा
तुम्ही दोन आकडे पाडले चार आकडे तुम्ही करा पण
हा
माझ्यावरचा नंबर सांगा.
चार आकडे मी करतो का
हा हा
सोळा सतरा
सोळा
हा हा
एकसष्ट बासष्ट
सोळा सतरा एकसष्ट मी करते हा
बासष्ट बासष्ट त्रेसष्ट सोळा सतरा
आणि त्रेसष्ट
सतरा एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट
हा. त्रेसष्ट हा चालेल चालेल झालं पाठ झाला बरं मग आम्ही येतो मग घ्या तिथे फोन करून
हम्म. हा
हो हो
हा? तुमचं ऑफिस कुठे आहे
नक्की ना पण
हा?
ऑफिस कुठे आहे
ऑफिसवर नाव आहे ना तिकडे ब- भला मोठं तुम्ही शिंदणाला आले पाहिजे
हा का?
हम्म.
काय नाव आहे फुकट बँक
हा फुकाट बँक कोणी या आणि कोणी टाका
फुकट बँक हम्म.
काय
पैसे रिकाम्या ती
जाऊ ना
जाऊ ना
हा जाऊ नका
जाऊ नका का जा
आता आहे बा तुम्ही एक महिन्यानं राय राहायचे आता
हा आणि ब आणि आणखीन जर कोणी असेल ना
एक महिन्याला का
हं.
मग तर आताच पाहून गेलं की तिथं
हे बा
नाही नाही
नाही तर आम्ही लगेच जाऊ
आता हे बा मार्च सुरू झाला ना एक एप्रिलला या
आता कोण नाही
हा
एक एप्रिलला एप्रिल हा
अय, आज किती तारीख आहे?
आज का एक तारीख आहे.
एक एक येणार हा
पुढच्या एक तारखेला मग
हो एकोणतीसलाच
नाही नाही हो
एक दिवस आधी
हो पैसे आमच्या बोकांची ठेवलेच आम्ही मोकळे नाही कारण हे आहे ना आम्हाला जबाबदारी आहे तुमची कारण हे तुमचं तुमचं परत तुम्हाला भेटायलाच पाहिजे कारण आता ते सोनार जाऊन मोजावं लागेल ते किती भरत आहे केवढं ते भरत आहे हा
हम्म. आणि ते खरं आहे का खोटं आहे पाहावं लागेल
हो खरं आहे ते
नाही अहो, खरंच आहे ते
हा?
तीन तोळ्याचे आहे ते
अहो आम्हाला असं एकानं फसवलं खोटं दिलं नव्हतं
हा हा नक्की रिस्क देऊन केस टाकली खोटं
माझे दोन दोन ग्रॅमची कानातली आहे बरं का
हा
तिथं
हा का
मग
कारण आमची फुकट बँक आहे ना ती
चांगले बँक आहे बाई
हम्म
हा. येऊ का मग
हा या या बरं बरं चालतंय चांगले
चालेल
येतो महिने ना
हा या या.
हा हा
हा हा हा
या ना बरं आम्ही येऊ ऑफिसला तुमच्या
नाही तर तुम्ही या बँकेत डायरेक्ट आणि हा
आता तुम्ही खुशच वाटतं ना आता हा, तुमच्या नवऱ्याला सांगा हा, हा.
हा हा चालेल चालेल
हा
मला आता डबल होणार
हा इतकं डबल करून दे दुसऱ्या टायमाला पैसे
हा
मी काय म्हणते नाही तर मग थोडा वेळ थांबा माझ्या नवरा आला का
टाकू मग आम्ही
हा
ते घरातलं सोनं घेऊन जा
नाही नाही आता कसं झालं, आम्हाला मोर झाला टाइम झाला ना मोर लय लय जण फोन करेल ना
हा नाही नाही.
हो माझ्याकडे अजून तीन किलो सोनं आहे तीन किलो
हा? ये नाही या.
हा
माकडे पाच किलो
बरं चालेल चालेल येऊ मग
हा या
हा
हा
एक तारीख हा हा.
हा एक तारीख फिक्स
एक तारखेला या
काही जेवण घेऊन जाता का
हा?
पण
जेवण जाता
नाही आता हा, आम्ही शेठ लोक कुणाचं कोणत्या तरी जेवत असतो का
नाही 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 कुठे नाही आम्ही हॉटेलला जात असतो जेवायला नाही
हो आम्ही पोते हो.
बँकेचे मॅनेजर आहे शेवट फुकाट
नाही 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 बाबा आम्ही
हे
बँकेचे मॅनेजर
हॉटेलला जेवायला
काही पैसे असेल तर देता ग त्याला नाश्ता पाणी
नाही नाही एव- पहिले एवढं डबल करून घेऊ द्या नंतर मग देऊ त्याला नाश्ता पाणी
हा.
रोख रक्कम असेल तर ती दिली तरी चालेल आम्ही जमा करू
हा हम्म
बर
नाही रोख नाही एवढंच द्या डबल
चल
एक तारीख हा
एक तारीख
हा
हा
एक नाही पळून जायचं तर
बरोबर पळून जाऊ नको कुठं
नाही
आम्ही आउट आहे
नाही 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 नाही
का तसे नाही दिसत मला ते.
ए धोकाधडी नाही ना
नाही.
नाही नाही. तिकडं आपल्या बँकेवर आपलं नाव नाव आहे ना संचालक बॉडीवर
हा
हा का बर बर
मॅनेजर आहे मी स्वतः चल.
हम्म.
काय बर किती भारी काम झालं बाई मला तर सहा तोळ्याची पोती येईन माहिती का
नाही मग
बाई मला काही कर म्हणा बाई दिलं तर खरं नाही.
आता याच्यामध्ये ना
अगं काय एवढं आता सगळं किती बँका निघल्या डबल करून द्या माहिती का वस्तू
कानात गेलं तर मला लय मार झोडल मला
जाईन कस काय ते येणार आहे ना एक तारखेला
आणि तिथं दुसऱ्या गावी गेले मग काय करायचं आपण
तुला घाबरती एवढं एवढं दिलं मी एवढं दिलं गळाभर सोनं तरी मी घाबरणं पाय येते ते लोक बरोबर
तिथं हसूच लागलं बोला टायमाला
अगं म्हणजे मग ते हसमुख आहे ना त्याचा चारच हसमुख होता
आता हे जमले याच्यातलं आहे ना तो हार मी घेणार आहे आणि ते कानातलं तुला देणार आहे मीच काम जास्त केलंय
हा आणि बाकीचं
बाबा कसं म्हणजे आता साहेब मी मग मला जास्त नको का
बाकी तर मग आता जेवण तुला द्यावं लागेल चला आता चला हॉटेलला चला एखादं हा
मी काय तो सोनार जाऊन मोडू आपण ही. अं, खोटी पावती करून मोडून घेऊ आणि मग काय पैसे होईल ना तेच द्यायचं त्यावाला आणि बाराणीच्या मावाला आता उद्या आहे ना दुसऱ्या गावाला गठून बरं बरं मी काय म्हणतो कस काय धंदा काढला बिगर कशाचा पैसा हा याला माहिती माझा डोकं ज्याच्यापाशी डोकं आहे ना त्याला सगळंच आहे.
हा बरं चालेल ठीक आहे. हा हा चालेल ना बघू उद्या हा एकदम लय लय भारी लय भारी धंदा आहे हा नाही नाही डोकं हो डोकंच लागत असं पटवून द्यावं लागत चांगलं चालेल ठीक.
मग चल.
ए आता काय करायचं मी कोणालाच म्हणणार नाही मी जाते सोनं डबल येईन ना तेव्हा मी दाखीन घरी मी म्हणा पहा मी किती सोनं आणलं
हा हम्म. माझ्या नवरा मग मी तेव्हाच सांगेल आता नाही सांगू आता नकली घालून घे हा
सांगूच नको आता सध्या काही बरं का हा मग एखादी पोत असेल त्याकडे मला ते सध्याचे हा ना आ- हा का?
हा आहे माझ्याकडे मी एक साथ होतच राहते
म्हणजे मला ते डबल हा
ते माझा पोरगा तोडते ना हातात असं तू
काय रे बाहेरच थांबले का
हा ते चावी नाही ना आमच्या घराची हा
त्या गोट्या घेऊन गेला का बर बर मी जेवण करून आलो हा, ते लग्न नव्हतं का वाडे हो हा तेच पत्रावच्या घराच्या बाजूला जेवण करून आलो मस्त हा बा.
कुठं? हा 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 का? हा अहो तुम्ही लवकर आले असते घरी चावी घेऊन ते घरातलं सोनं नव्हतं का आपलं ते डबल झालं असतं माहिती का
म्हणजे कोणते
हा ते लोक आले होते ते आमच्या कानातले यांची पोत घेऊन गेले फुकट बँक डबल करून येतात
फुकट बँकेचे लोक होते.
आणि ते ते कानातलं याच्या
मी माही पोत दिली मोठी ते बी दिलं
ते बी दिले हातातलं ते कड बी दिला
सगळं दिलं का? आणि त्यांचा काय phone number card identity card काय घेतलं का?
अं, ते ना अं, अं, ते विसरून नाही गेली मी ते.
नंबर दिला काय नंबर होता का बाई सोळा सतरा काहीतरी होता
सोळा सतरा त्रेसष्ट होता असं काय ते
असा कुठं नंबर राहतो का दहा अंकी नंबर राहतो
होता ना एकसष्ट त्रेसष्ट हा सोळा सतरा एकसष्ट त्रेसष्ट
अकरा नाही अकरा बारा सोळा सतरा त्रेसष्ट
ते आठच अंक होत्या पण ते आठच अंक होत्या ना.
का ग तुला म्हणलं होतं ना ध्यानात ठेवी तू नाही म्हणले मी तुला म्हणतो होतो, तू काहीतरी घे त्यांच्याकडून तू म्हण नाही नाही पाठवून होईल म्हणे आपल्या.
मी मी म्हणली होती मी म्हणली होती.
गेले ना आता माझी पोत
बँकेचं नाव काय होतं?
पण मी म्हणलं का द्या म्हणून मी म्हणत होते देऊ नका माझा विश्वास नाही.
फुकट बँक.
फुकाट बँक
हा
हा
ही महाराष्ट्रात मी ते पहिल्यांदाच नाव ऐकलं.
ते अं,
तुला डबल करून घरी आणून देऊ म्हणे. मी मोबाईल पण दिला.
मी सात वर्षात डबल ऐकलं होतं एका महिन्यात डबल करणार ही कोणती बँक आली नवीनच आता?
नवी स्कीम आहे.
नवी आहे का?
हा, पहिले तीन महिन्याची होती नंतर त्यांनी शॉर्टकट केली, एक महिन्याची आली.
हा. किती जण होते ते असे?
दोन
दोघ जण होते, एक म्हातारा होता एक मॅनेजर होता.
दोघ जण होते का?
हा ते तर हसूच लागला.
हा ना तर तो गोट्या का चावी होती म्हणून घरातलं वाचलं, नाही तर तुम्ही ते दिलं असतं ना.
हा
मग जास्त झालं असतं ना सोनं आपल्याकडे
नाही
कस काय जास्त झालं असतं? अहो ते काय जास्त करणारे लोक होते का?
हा डबल हा
तुम्हाला त्याने चुत्या बनवलं, घेऊन पळाले ते.
मग पळाले.
मग आता ते येणार नाही, त्यांना कुठं शोधायचं सांगा बरं.
नाही, माझं तर कारातच होते
बापरे, माही तीन तोळ्याची पोतं गेली बाई
माझे तर कारातच होते दोन गिऱ्हाईक.
पण माझा फोन गेला ना.
असे असे रिकामी उद्योग तुम्हाला कोणा दिले होते? म्हणजे तो दीड लाखाचा आय आयफोन गेला का?
मी फोन दिला ना.
मी सांग मी सांगू लागले तुम्हाला घेऊ नका देऊ नका
अहो, मला वाटलं दुसरं भारी आहे ना अजून. आता
ते म्हणे
काय पस्तावा आहे तुम्हाला, याच्यासाठी सांगेले माहेरात मला फोन लावायचा, काय करू नका म्हणून.
म्हणे
जरी मी लग्नात होतो तर- तर मा- मी सांगितलं असतं ना तिडून मी व्यवस्थित त्यांना थांबून ठेवू, धरून ठेवू. आता कुठं शोधायचं त्यांना?
लय लांब नसन गेले ती लोक.
मग?
ए चाल आपण जाऊ चाल बरं.
इकडून गेले असतील इकडून गेले असतील.
चला.
त्याला पाहू, माई पोत पहिले वापस आणायची मला. लय लांब नसन गेली जवळ
यायला नसताना उद्या करून ठेवत्या माझा आराम करायचा टाइम आता कुठं शोधायचं त्यांना?
तुम्ही चाल.